आपल्या प्रगतीसाठी, उद्याच्या भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या. मालवणमध्ये सरकार मान्य प्रशिक्षणासाठी विश्वासपात्र एकच नाव, एशियन इन्फोटेक. सर्वांसाठी प्रशिक्षणासाठी एशियन इन्फोटेक. निकालाची उत्तम परंपरा एशियन इन्फोटेक. I T मधील विविध कोर्ससाठी Asian Infotech. M S C I T साठी Asian Infotech. M S C I T साठी फक्त रुपये पाचशे भरून आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्रवेश संपर्कासाठी पत्ता: Asian Infotech Computer Training Centre, Rameshwar Complex, Bharad, Malvan. Phone number.
Nine four two three three zero four two seven four.
M S C I T आत्ताच जॉईन करा.
नमस्कार, बातमी आहे श्री क्षेत्र अक्कलकोटहून. अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिर येथे श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी निमित्त हजारो भाविक सोमवारी दिवसभरात समर्थांच्या चरणी नस नतमस्तक झाले. अनंतकोटी ब्रह्मांड नायक अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय या आबालवृद्धांच्या जयघोषात संपूर्ण आसमंत दुमदुमला. पहाटे चार पासूनच श्रींच्या दर्शनाकरता स्थानिक आणि परगाहून आलेल्या भाविकांची गर्दी होती. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता वटवृक्ष मंदिर समितीच्या वतीने दक्षिण महाद्वारालगत बॅरिकेडिंगची सोय करून भाविकांना उन्हाचा त्रास होऊ नये याकरता कापडी मंडप उभारून तिथे विशेष सोय करण्यात आली होती. पहाटे दोन वाजता पारंपरिक पद्धतीने श्रींची काकड आरती झाली. नगर प्रदक्षिणा वटवृक्ष मंदिर ते समाधी मठ ते पुन्हा वटवृक्ष मंदिराकडे पहाटे तीन ते चार या वेळेत निघाली. देवस्थानच्या वतीने पारंपरिक लघुरुद्र सकाळी सहा वाजता पुरोहित मोहन पुजारी व मंदार महाजन पुजारी यांच्या मंत्रोच्चारात संपन्न झाले व नामवीणा सप्ताह समाप्ती सोहळा ज्योतिबा मंडपात सकाळी सात वाजता देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते व सत्संग महिला भजनी मंडळांच्या भजनाने करण्यात आली. सकाळी साडेदहा वाजता देवस्थानची नैवेद्य आरती, दुपारी बारा वाजता अक्कलकोट राजघराण्याच्या वतीने श्रीमंत मालोजीराजे भोसले राजासाहेब यांच्या हस्ते व देवस्थानचे चेअरमन महेश इंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत श्रींना महानैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर दुपारी बारा ते चार या वेळेत देवस्थानच्या पूर्वेकडील उपहारगृह परिसरात व भक्त निवास भोजन कक्ष इथे सर्व स्वामी भक्तांना भोजन महाप्रसाद देण्यात आला. हजारो स्वामी भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. स्वामी भक्तांना कमीत कमी वेळात सुलभतेने दर्शन होण्याकरता समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कर्मचारी व सेवेकऱ्यांनी परिश्रम घेतले. तत्पूर्वी श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी दिनाच्या आदल्या दिवशी श्री स्वामी समर्थ गुरुलीलामृत चरित्र पोथी पारायण सोहळ्याची सांगता, भजन सोहळा, धर्म संकीर्तन सोहळ्याची सांगता झाली. भजन सेवा सोहळ्यात सोलापूर, पंढरपूर, वैराग, मंगळवेढा, लातूर, बार्शी, सांगोला इत्यादी भागातून अठ्ठेचाळीस भजनी मंडळांनी आपली भजन सेवा अखंडपणे श्रींच्या चरणी समर्पित केली.
धर्मसंकीर्तनात राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील वक्ते व कलावंतांनी सेवा सादर केली. पारायण सेवा देवस्थानच्या विश्वस्ता श्रीमती उज्ज्वलाताई सरदेशमुख, भजन सेवा श्रीशैल गवंडी व धर्मसंकीर्तन सोहळा महेश इंगळे, ओंकार पाठक यांच्या अधिपत्याखाली पार पडले. श्री स्वामी समर्थांच्या एकशे सेहेचाळीसाव्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी, आमदार सिद्धाराम मेहेत्रे, सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, उज्ज्वलाताई सरदेशमुख, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, ॲडव्होकेट प्रदीप झपके, विजय दास, गणेश दिवाणजी, नगरसेवक माजी नगरसेवक बसलिंगप्पा खेडगी, महेश हिंडोळे, राजकुमार मसुती, यशवंत तात्या धोंडगे, शशिकांत लिंबीतोटे, शिवचरण अचल, प्रशांत गुरव, प्रथमेश इंगळे, मंगेश फुटाणे, चंद्रकांत डांगे, नंदू जगदाळे, श्रीशैल गवंडी, संजय पाठक, संतोष देगावकर, स्वामीनाथ लोणारी, शंकरराव पवार, मल्लीनाथ बोधले, गिरीश पवार, संजय पवार, ऋषिकेश लोणारी, बाळासाहेब गाडगे, बंडोपंत गाडगे, सागर गोंडाळ, दीपक जरीपटके, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले यांच्यासह असंख्य स्वामी भक्त स्वामी दर्शनाप्रित्यर्थ उपस्थित होते.